Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत rava dosa बनवलेला आहे. बऱ्याच वेळा डोसा खाण्याची इच्छा होते, पण डोस्यांचं पीठ हे उपलब्ध नसतं आणि आपल्याला नाश्ताही झटपट बनवायचा असतो. तर अशा वेळेस तुम्ही हा कुरकुरीत आणि चविष्ट डोसा तयार करू शकता. या डोस्याचं पीठ अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतं आणि हा डोसा खायलाही तितकाच चविष्ट लागतो. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण डोसा बनवायला सुरुवात करू. डोसा बनवण्याकरता 1 वाटी आपण बारीक rava घेतलेला आहे. rava जर जाड असेल तर तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. जितका rava घेतलेला आहे तितकंच आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी rava घेतलेला आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 2 चमचे मैदा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया. हिरवी मिरची बारीक कापून घालायची आहे. कोथिंबीर घालूयात आणि 2 चमचे फ्रेश दही घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. तर rava डोस्याकरता लागणारं जे बॅटर आहे हे अगदी पाण्यासारखं हवं. जवळपास या पिठामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पीठ 10 मिनिटांकरता आपण झाकून ठेवूयात, जेणेकरून rava छान फुलला जाईल. तर ह्या ठिकाणी 10 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं थोडं घट्ट झालेलं आहे. पाण्यामध्ये जसजसा rava भिजला जातो तसतसा तो फुलला जातो. जेव्हा आपल्याला असं वाटेल की पीठ थोडं घट्ट झालेलं आहे की पाणी घालायचं, पीठ मिक्स करून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर जर मीठ आपल्याला कमी वाटत असेल तर चिमूटभर मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला rava dosa बनवण्याकरता इतपत पातळ पीठ हवं. आणि तवा गरम झालेला आहे, तेल घालायचं आहे. टिश्यू पेपरने पुसून घेऊयात. rava dosa बनवताना पीठ सोडताना पहिलं साईडने पीठ सोडायचं आहे आणि नंतर मध्ये घालायचं आहे. एकदा तवा गरम झाला की मध्यम आचेवर आपण हा डोसा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तेल सोडायचं आहे. अशा प्रकारे सर्व साईडने छान डोसा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डोसा अगदी छान कुरकुरीत झालेला आहे. काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे आपण सर्व डोसे हे बनवून घेणार आहोत. आपले डोसे किती सुंदर आणि कुरकुरीत झालेले आहेत.
प्रत्येक वेळेस तेल सोडायचं आहे, टिश्यू पेपरने पुसून घेऊयात. प्रत्येक वेळेस डोसा बनवताना पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी पाणी हे वर राहतं आणि रवा खाली जाऊन बसतो. पीठ जर घट्ट वाटत असेल तर पाणी घालायचं आहे आणि डोसा बनवायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने झटपट होणारा rava डोसा आपला तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही rava डोसा करून पहा आणि मला सांगा कसा वाटला ते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.